आज सकाळी अतिशय दुःखद आणि काळीज पिळवटून टाकणारी बातमी कानावरती आली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि अतिशय मनाला खूप वेदना झाल्या. या राज्याचं अतिशय कर्तबगार नेतृत्व, एक उमदं नेतृत्व आणि मनानं अतिशय हळवं असं नेतृत्व असणारं अजितदादा आपल्या सर्वांना सोडून गेले. अजितदादांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर एक सच्चा मनाचा माणूस, बेधडक वृत्ती असलेला आणि निर्णय क्षमता असलेला असा एक नेता होता. राज्यातल्या जनमानसामध्ये अतिशय त्यांना वरचं स्थान होतं. राज्यातल्या सर्व सामाजिक राजकीय प्रश्नांची त्यांना जाणीव होती आणि प्रश्न सोडवण्याची क्षमता त्यांची होती. परंतु काळाने त्यांना आपल्यापासून हिरावून घेतलं आणि निश्चितपणे त्यांच्या जाण्यामुळं राज्याचं राजकीय सामाजिक क्षेत्रातलं फार मोठं नुकसान, कधीही न भरून येणारं नुकसान होणार आहे. निश्चितपणे दादांच्या जाण्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये, राज्यावर शोककळा पसरली. मी माझ्या वतीनं, फलटणमध्ये जनतेच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी प्रार्थना करतो. त्याबरोबरच माझ्या तडगावमधील सुद्धा एक युवक विदीप जाधव हा दादांच्या सोबत विमानामध्ये होता. तो दादाचा अंगरक्षक होता. विदीप जाधव यांच्या कुटुंबाचे आणि आमच्या कुटुंबाचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. त्याचंही त्यामध्ये अपघातामध्ये निधन झालं. मी त्याच्याही आत्म्याला चिरशांती लाभावी अशी प्रार्थना करतो. माझ्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि विमान अपघातामध्ये इतरही बाकीचे जे मृत्युमुखी पडले त्या सर्वांनाच माझ्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.